मॅडम, आपला परिचय द्यायचा आहे.
सर, माझं नाव पूजा दिगंबर जीवने, मी हातगाव येथून आहे सर.
येस, पूजा दिगंबर जीवने हातगाव या ठिकाणाहून आहेत. बाय बॅकग्राऊंड काय करता पूजा मॅडम?
मी LIC agent आहे सर.
LIC agent आहेत.
हो
ओके. आणि या गोल्डन स्टार फॅमिली सोबत आपण कधीपासून जॉईन झाला होता?
सर, मी नवरात्रामध्ये जॉईन झाले सर, 2 महिने झाले सर जॉईन होऊन.
ओके, नवरात्रमध्ये जॉईन झाले होते मॅडम. स्पेशल नवरात्रमध्ये त्यांनी जॉईनिंग केली होती. मॅडम, काय सांगाल, काय चॅलेंजेस घेऊन आपण नवरात्रमध्ये या गोल्डन स्टार फॅमिली सोबत आला होता?
सर, माझं वेट वाढलं होतं सर, 60 kg झालं होतं.
60 kg वजन झालं होतं. आणि या 60 kg वजनाबरोबर आपल्याला काय त्रास होता, काय चॅलेंजेस होते?
सर, दम लागत होता, चालताना त्रास होत होता.
ओके, अजून काही डिसऑर्डर होते का आपल्याला?
हो. मी माझ्या मिस्टरांसाठी जॉईन झाले सर, खरं जर पाहिलं तर.
ओके, सरांसाठी जॉईन झाला होता. काय चॅलेंज होते सरांना?
हा सर, त्यांना डोळ्यामध्ये रेटिनाचा प्रॉब्लेम होता सर त्यांना.
कसला?
रेटिना प्रॉब्लेम होता सर, पडद्यामध्ये ब्लिडिंग होत होती सर त्यांच्या रेटिनाचा.
ओके, म्हणजे पडद्यामधून ब्लडिंग होत होती.
हो सर, थोडंफार हा सर, त्यांनी स्कूलचे प्रिन्सिपल आहे सर, त्यांना थोडंफार म्हणजे डिप्रेशन आलं की ते ब्लडिंग सारखे चालू राहत राहायचे सर.
ओके, हे कधीपासून होत होतं?
तर जवळपास 12 वर्षापासून त्रास चालू आहे सर.
मग हे कमी करण्यासाठी आपण काही प्रयत्न करत होतात?
हो, केले ना सर. जालन्याला दवाखान्यामध्ये ऑपरेशन झाले सर त्यांचे, लेझर ऑपरेशन.
ओके.
आणि सासवडे औरंगाबाद तिथं पण झाले सर.
ओके, आणि मग काय बेनिफिट तिथे?
ऑपरेशन झालं सर, पण अधून मधून थोडे डोळ्यामध्ये डॉट डॉट होतेच त्यांच्या, तेवढं क्लिअर झालं नव्हतं सर.
ओके, आणि मग या गोल्डन स्टार परिवारामध्ये तुम्ही त्यांच्यासाठी जॉईन झालात तर त्यांच्यामध्ये काय बेनिफिट मिळाला मग या गोल्डन स्टार परिवाराच्या माध्यमातून?
डॉट जे होते ते एकदम क्लिअर झाले सर त्यांचे योगामुळं.
क्या बात आहे, योगामुळे त्यांच्यामधले जे डॉटेस कमी झालेत.
हो सर, आणि सकस संतुलित आहार त्यांनी नेहमी तर घेतले नाही सर, कधी कधीच घेतात, पण त्यांचे क्लिअर झाले तरी पण.
येस येस येस, आपण त्यांना काही कालावधी सकस संतुलित आहार दिला आणि त्यांच्यामध्ये बेनिफिट मिळाला.
हा.
त्यांना डोळ्याचा सकस संतुलित आहार दिला होता?
नाही सर, अगोदर काहीच दिला नव्हता सर, टॅबलेट वगैरे चालू होते.
ओके, येस येस, अगोदर दिला नव्हता, नंतर दिला आणि त्यांच्यामध्ये बेनिफिट मिळाला. आणि तुमच्यामध्ये काय बेनिफिट मिळालाय?
हो. माझ्यामध्ये 5 किलो वेट कमी झालं सर, 60 होतं आता 55 झालं.
5 kg weight loss झालाय आपला आणि खूप अमेझिंग असा ट्रान्सफॉर्मेशन झालाय.
हो.
आणि आपल्याला जे त्रास होते त्याच्यामध्ये काय बदल झाला होता आपला?
हा, जे त्रास होते ते आता नाही आहे सर, धाप लागत नाही आहे, चालताना त्रास होत नाही, रनिंग किती पण होते आता.
येस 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 येस, नक्की खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी आपण पाहू शकतो पुजा जीवने मॅडम यांच्यामध्ये झालेला बदल, कशा पद्धतीने फॅटीयुक्त 5 kg एक्स्ट्राचं वेट त्यांच्या शरीरामध्ये साचलेलं होतं आणि आज अमेझिंग असा बॉडी ट्रान्सफॉर्मेशन झालाय आणि पॉवरफुल अशी एनर्जी लेवल त्यांच्यामध्ये निर्माण झाली. हा सर्व बदल होण्याचं मुख्य कारण काय वाटतं पूजा मॅडम आपल्याला?
80% सकस संतुलित आहार आणि 20% वर्कआउट आणि 100% कोचचं मार्गदर्शन सर.
येस, 80% सकस संतुलित आहाराचं नियोजन केलं त्यांनी, डाएट प्लॅनिंग केलं आणि 20% गोल्डन स्टार फॅमिली सोबत वर्कआउट केला आणि 100% त्यांच्या कोचचं योग्य असं मार्गदर्शन घेतलं. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये 2 महिन्यात 5 kg weight loss झाला. त्याबरोबर त्यांच्या खूप साऱ्या असणाऱ्या डिसऑर्डर मधून त्या मुक्त झाल्या. हा त्यांचा वैयक्तिक बदल होता. व्यक्तिपरत्वे प्रत्येकामध्ये वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन.
आणि माझे मिस्टर 12 वर्षापासून आजाराने त्रस्त होते सर.
आणि यस, बोला. कोणत्या आजाराने?
त्या डोळ्याच्या आजाराने त्रस्त होते सर. आता एकदम फिट अँड फाईन आहेत सर.
क्या बात आहे. सकस संतुलित आहार, कोचचं मार्गदर्शन घेतलं आपण आणि आपण जे आपला परिवार त्रस्त होता वेगवेगळ्या आजाराने आणि डोळ्याचा त्रास होता खूप जास्तीचा, त्यामधून ते बाहेर पडल्यात.
हा. हा. हो.
त्यांचं कुटुंब आज निरोगी आणि हेल्दी झालंय आणि त्यामुळे त्या आज या गोल्डन स्टार परिवाराच्या बाबतीत समाधानी आहेत आणि त्यांच्यामध्ये झालेला बदल हा प्रॉपर कोचचं गायडन्स घेऊन आणि सकस संतुलित आहाराच्या माध्यमातून झालेला आहे. तर नक्की पूजा मॅडम, आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा. असंच हेल्दी आणि हॅपी कुटुंब आपल्याला ठेवायचंय आणि निरोगी आयुष्य जगायचंय. त्यासाठी सातत्याने योग्य असं कोचचं मार्गदर्शन, योग्य असं सकस संतुलित आहाराचं नियोजन आणि प्रॉपर डेली बेसिसवरती गोल्डन स्टार परिवारासोबत वर्कआउट करायचं आहे. त्यासाठी आपल्याला मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा हेल्दी, हॅपी, निरोगी आयुष्यासाठी.
Thank you sir.
Yes.
पुन्हा एकदा सर मी माझ्या कोचचं खूप खूप धन्यवाद मानते सर, प्रदीप सोनटके सरांचं.
येस, नक्कीच त्यांचे कोच प्रदीप सोनटके सर आहेत आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्या कुटुंबामध्ये बेनिफिट मिळालाय. Thank you madam आणि thank you all सर्व तुमच्या सर्वांचं, संजीवनी मॅडम, प्रदीप सर आणि पूजा मॅडम, तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. खूप खूप thank you आपला.